शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी वेद या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आज isabion tonic विषयी माहिती बघणार आहोत. isabion हे एक बायोस्टिम्युलंट आहे, म्हणजेच फक्त खते किंवा कीटकनाशक नसून झाडाच्या वाढीस व विकासाला आणि तणावातून सुधारण्यास मदत करणारे एक उत्पादक आहे. हे मुख्यतः short chain peptide, long chain peptide, free amino acid या घटकांपासून बनलेले आहेत. इसाबियनचा उपयोग मुळे, पाने, फुले व फळे यांच्या विकासाला चालना देते. झाडामध्ये फळ हे समस्वरूपात लागते, दर्जा वाढवते. दुष्काळ, थंडी, कीटक, रोगामुळे झालेल्या हानी इत्यादीवर झाडाला तणावातून बाहेर काढण्यास मदत करते. कोणत्या पिकांसाठी आपण वापर करू शकतो? फळझाडे, संत्री, द्राक्षे, आंबा, डाळिंब, भाजीपाला, टोमॅटो, मिरची, वांगे, कोथिंबीर, भाज्या, धान्य पीक, तेलबिया इत्यादी. वापर कसा आणि केव्हा करावा? या फवारणीद्वारे 1 ml प्रति लिटर पाण्यासाठी आणि ड्रीपद्वारे 400 ml प्रति एकर. फुलोरा अवस्थेत जर आपण याचा वापर केला सर्वात जास्त फायदा होतो व झाडाला तणावामध्ये असेल तेव्हाही वापर केला तर सर्वात जास्त फायदा होतो. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कृषी वेद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.